हॅलो, तुमच्या सुनेला मी मारून टाकलंय. महाराष्ट्रात राहणाऱ्या पालकांना बंगळुरूतून एक फोन येतो आणि फोन उचलताच कानी पडतात ते हे हृदय पिळवटून टाकणारे शब्द आहेत. मेरठच्या सौरभ हत्याकांडाची चर्चा अजून संपली नव्हती की कर्नाटकातल्या बेंगळुरूमधून आणखी एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. मूळ महाराष्ट्रातला पण बेंगळुरूत राहणाऱ्या 36 वर्षीय राकेश खेडेकरने आपल्या 32 वर्षीय पत्नीची बेंगळुरूतच हत्या केली. तिचा मृतदेह एका सूटकेसमध्ये त्याने भरला आणि पुढे जे काही घडलं ते ऐकून तुमच्याही अंगावर शहारे येतील. नेमकं काय घडलं त्या दिवशी की राकेशने चाकू भोसकून पत्नी गौरीची हत्या केली? हत्येनंतर राकेशने स्वतःच आई वडिलांना तिची हत्या केल्याचं का कळवलं? नेमकं काय आणि कसं घडलं जाणून घेऊयात हादरवणारं हे संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. 2 वर्षांपूर्वी साताऱ्यातल्या rakesh khedekar आणि गौरी खेडेकरचं लग्न झालं. गौरी ही राकेशची आत्याचीच मुलगी. दोघंही सोबतच लहानाचे मोठे झालेले. बंगळुरूत राकेश एका सॉफ्टवेअर कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करत होता, तर गौरी मास मीडियाच्या शिक्षणाच्या बेसवर नोकरी शोधत होती. राकेशचं वर्क फ्रॉम होम होतं, तर नोकरीच्या शोधात असलेली गौरी ही दिवसभर घरीच असायची. महिन्याभरापूर्वीच हे जोडपं मुंबईतून बंगळुरूतल्या हलीमाऊजवळच्या दोड्डा कम्मनहल्ली इथं राहायला गेले होते. किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून राकेशने गौरीचा खून केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. गुरुवारी म्हणजे 27 फेब्रुवारीला त्याने तिची हत्या केली. हत्येनंतर त्याने त्याच्या वडिलांना फोन करून हत्येची माहिती दिली आणि गौरीच्या कुटुंबालाही तिच्या हत्येचं कळवायला सांगितलं, जेणेकरून ते तिच्यावर अंतिम संस्कार करू शकतील. राकेशचे वडील सांगतात की त्या दोघांमध्ये आधीपासूनच खूप भांडणं व्हायची, त्यामुळे 4 वर्ष आम्ही त्यांच्या लग्नासाठी थांबलो होतो, पण ते दोघंही ऐकायला तयार नव्हते. हत्येच्या काही दिवसांपूर्वीच राकेशने गौरीच्या आईलाही फोन करून गौरी आणि त्याच्यातल्या भांडणाबद्दल सांगितलं होतं. बुधवारी म्हणजे 26 मार्चला रात्री जेवण करत असताना दोघांमध्ये किरकोळ कारणावरून पुन्हा भांडण झालं आणि त्या भांडणात गौरीवर राकेशने चाकूने वार केल्याची कबुली राकेशने दिली आहे. त्याने पोलिसांना सांगितलंय की रागाच्या भरात त्याने स्वयंपाकघरातला चाकू घेतला आणि गौरीवर 2 ते 3 वार केले, ज्यामुळे ती गंभीर जखमी झाली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. राकेशने त्याच्या वडिलांना फोन करून हत्येचं सांगितल्यानंतर तो स्वतःही आत्महत्या करणार असल्याचं कळवलं. त्यावर त्याच्या वडिलांनी त्याला विनंती केली की आत्महत्या करू नको, आपण जे घडलंय ते पोलिसांना सांगू. त्यानंतर राकेशच्या वडिलांनी जोगेश्वरी पोलीस स्टेशनला हे प्रकरण कळवलं. त्यानुसार पोलिसांना गुरुवारी संध्याकाळी हा गुन्हा उघडकीस आला. तिकडे राकेशने गौरीचा मृतदेह एका सूटकेसमध्ये भरला आणि ती सूटकेस तिथेच सोडून तो कारने महाराष्ट्राच्या दिशेने रवाना झाला. त्यानंतर सातारा जिल्ह्यातल्या पारगाव खंडाळाजवळ एका चारचाकी वाहन चालकाला रस्त्यावर चक्कर येत असल्याचं नागरिकांना दिसून आलं. तिथल्या स्थानिकांनी पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा त्यांना राकेश बेशुद्ध अवस्थेत आढळला. तोपर्यंत त्यांना Bengaluru पोलिसांकडून त्याच्याबद्दल माहिती मिळाली होती आणि त्याची ओळख पटली होती. पोलिसांनी काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास राकेशला ताब्यात घेतलं. राकेशने झुरळ मारण्याचं विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला, त्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
सध्या त्याच्यावर पुण्यातल्या ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राकेश आणि गौरी बंगळुरूत राहत होते. तिथल्या शेजाऱ्यांचं म्हणणं आहे की त्यांना या जोडप्यामध्ये कोणतीही कटुता जाणवली नाही. तर एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की अजूनही प्रकरण स्पष्टपणे समजलेलं नाहीये. हत्येनंतर राकेश हादरलाय. तो जास्त काही बोलण्याच्या स्थितीत नाहीये. आम्ही त्याची सविस्तर चौकशी करू असंही पोलिसांनी सांगितलंय. आता या प्रकरणात आणखी काय समोर येईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.